नमस्कार आज आंबाडी रोड अक्षय हॉटेलच्या समोर मेगा मार्ट येथे एक टेम्पो मध्ये सामान घेऊन खाली करत असताना त्या ठिकाणी समोरून भरधाव वेगाने महिंद्रा एस यू हंड्रेड ही गाडी भरधाव वेगाने आली आणि समोर उभी असलेल्या एका एक्टिवाची एकदम त्याला ठोकून चक्का चूर करून टाकलेला आहे टेम्पो मधून सामान खाली करणाऱ्या माणसाला देखील दुखापत झालेली आहे त्यांना बाजूच्या बॅक्से हॉस्पिटल मध्ये ऍडमिट देखील केलेला आहे आता आपण बघूया इथे दुकानवाले दुकानाचे मालिक आणि ज्याची गाडी तुटलेली आहे अशा व्यक्तीला आपण विचारूया आए थे तो इधर गाडी सामान ले लिहिले थे तो हमको जोर का अंदर से आवाज आया तो देखा पूरा गाड़ी गया हुआ है तो फिर आ? गाड़ी का ठोकने वाला जो आया है वो हॉस्पिटल में गया है वो एक जन को लगा है टेम्पो वाला एक। लगा है एक तो तो कैसा लगता है आपको गाड़ी कैसा ठोका होगा ऐसा लगता है एकदम स्पीड में साठ की स्पीड से ऐसा लगा आया होगा वो जोर से आई इधर जोर से आई लेकिन उसका जाने का रास्ता उस साइड होता है इधर कैसे आया पी के चला रहा था वो ड्रंक एंड ड्राइव हाँ तो फिर आपने पुलिस कम्प्लेट किया हाँ किया अभी पुलिस आ रही है पुलिस आ रही है ओके और कौन आपके साथ में ये आपल्या नाम मराठी वेदांत हिंदी मराठी उभे होते आम्ही नारा होतो आवाज आला जोरात धाप करून आम्ही येऊन बघितलं तर गाडी पुन्हा हे आली आहे ठोकलेली आहे गाडी पुन्हा ठोकलेली आहे बघितलं तर दोघं बेड होते गाडी झाले होते दारू पिऊन एका माणसाला डोकं बिघड फुटलं काय करायचं आता गाडी पुन्हा उघडली आमची पण पण ते दारू पिलेलं तुम्ही कशावरून सांगता तुम्हाला काही वास आहे नशा वरून डोळे पुन्हा लाल झालेले अच्छा हा मग तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली केली आहे आणि तुम्हाला कोणाला लागलं काय इथे नाही तर आपण बघितलं ह्यांचं म्हणणं आहे की आम्ही आमची गाडी उभी करून आम्ही बाजूच्या दुकानात सामान घेत होते परंतु मध्येच अचानक जोरात आवाज आला आणि आमची गाडी आमच्या गाडी त्यांच्या गाडीची हालत ही बघा त्यांची गाडी गाडी त्यांची दाबून चक्का चूर झालेला आहे आता हाँ जे मेगा आप इधर थे नहीं, आ, तो तो देखा क्या मालूम पड़ गया एकदम आये तो देखा एकदम गाड़ी एक्सीडेंट हुआ था और टेम्पो वाले को खून आ रहा था इधर से सर में लगा था उस टेम्पो वाला आपका दुकान में सामाना सामान में दुकान में निकालता था सामान तो फिर आपका इधर सामान खाली करते समय ओ जो तो थी। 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 तो टेढ़ा अच्छा। हो गया इतना स्पीड से, से भी उसका गाड़ी स्लो हुआ और इतना जोर का है उसने अगर गाड़ी नहीं रहता तो पूरा ऊपर आ जाता है गाड़ी पूरा अंदर घुस जाता शॉप के अंदर इतना स्पीड था और जो टेम्पो से उसको जो डिलीवरी बॉय था ना अंदर सामान रख रहा था उससे उसको टेम्पो से सर पे लगा और खून निकल रहा है और वो गाड़ी गाड़ी से निकला ना दोनों ने जो भी दो जन आगे बैठे थे दोनों ने दारू पी के बैठे दोनों ने दारू पिया हुआ है दोनों, पिया। दोनों ने दारू दारू आप कैसे बोल सकते चेक किया बहुत दूर से स्मेल आ रहा था मेरे और एक जन तो वो मान रहा है की मैंने पिया दारू वो जो ड्राइवर है उसको वो नहीं बोल रहा कि मैंने दारू पिया वो तो शौक में था पूरा और वो बोल नहीं रहा कि आगे दारू पिया कि मालूम पड़ रहा है उसका हाथ पूरा लाल है पूरा इंटॉक्सीटे मुँह से होना ही नहीं वो शौक में था और आगे वाला बोल नहीं रहा कि जो ड्राइवर था उसने दारू पिया मैंने दारू पिया वो

अचानक भरधाव वेगाने गाडी आली आणि त्यांनी आमच्या इथे जोरात ठोकर देऊन ह्या गाडीवाल्याचे देखील नुकसान झालेलं आहे त्यांना देखील लागलेलं आहे आणि स्कूटर एकदम दाबून गेलेला आहे वसई लाईव्ह न्यूज साठी दिलीप सा धनंजय ठाकूर नमस्कार